खरंच खूप घाबरले मी बघून. आणि तुम्ही बघितलं, नागच होता तो. बापरे देवा महादेवा. तू पाहिला तोच आहे काळा आहे.
थांब थांब थांब.
झाडून आणि हळू वर करा मग. तेव्हा तेव्हा इकडून तोंड आलं. नको, त्या बाई त्या बाई त्याची जीभ, त्या बाई त्या बाई. ए बापरे, हे लय मोठा आहे रे, चांगलाच मोठा आहे रे. हे बघ, तोच आहे ना त्या दिवशीचा.
हा तोच आहे, तोच आहे, तोच गेला.
ते बाय ते बाय रुईत गेला. अजून पण साप तिथेच आहे रुईच्या तिकडच्या साईडला. इथून तुम्हाला दिसत नसेल पण बराच वेळ तो तिथेच होता. किती मोठा साप दिसलाय मला आज. आणि त्या दिवशीचाच आहे तो. त्या दिवशी तुम्हाला मी सांगितलं ना, अगदी त्या दिवशीचा. आणि तो रुईच्या तिथेच आहे आसपास. तिथे खूप पिळ आहे आणि मला तर बघूनच खूप भीती वाटली आहे. अचानक तो मला इथे दिसला, म्हणजे आमच्या ओट्याच्या खाली. खरंच खूप घाबरले मी बघून. आणि तुम्ही बघितलं, नागच होता तो. बापरे देवा महादेवा. मला तर आता हा दरवाजा उघडा ठेवायचं टेन्शनच येणार आहे. आता मी ना दरवाजा लावतच जाईल, कायम उघडा नाही ठेवू शकत. आणि बाहेर पण खूप अडचण आहे इकडे, कारण ही जागा खूप पडीत आहे. तर त्यामुळे ना त्याला लपायला जागा आहे, पण त्यांनी तिकडे खाली जायचं ना, तो इथेच राहतो. अजून पण तिथेच होता आणि किती मोठा होता बघितला ना तुम्ही संपूर्ण. चला, आज मी ना मिक्सर घेऊन चालली मार्केटला, कारण ते ना खराब झाले, बिघडलं आहे. हाय हॅलो सर्वांना शुभ दुपार. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला, दुपार झाली आहे, बाहेर खूप कडाक्याचं ऊन पडलंय, गरम पण होतंय. आणि मी चालली मार्केटला मिक्सर घेऊन, कारण माझं मिक्सर बिघडलंय. काल मी खजूर बारीक करत होते मिक्सरला, तर ते लोड आला ना, त्यामुळे ते गेले बिघडलं. आणि मिक्सरची दोन्ही भांडे ना ती पण बिघडली. तर मग म्हटलं चला आता मिक्सर रिपेअरला घेऊन चालली. आणि मागचा दरवाजा लावून घेतलाय मी. आता दिवसभर दरवाजा अजिबात उघडा ठेवणार नाही. एवढा भला मोठा साप बघितला मी, मला अजून पण भीती वाटते. मिक्सर घेऊन मी स्वतः मिस्टरांसोबत आता मार्केटमध्ये चालली आहे. दोन तीन शॉपमध्ये आम्ही दाखवलं हे फूड प्रोसेसर, मग रिपेअरिंगला टाकलं. शेवटी एक दोन तासामध्ये मिळणार होतं मिक्सर, त्यामुळे मग आम्ही घरी निघून आलो. आता एकवाचं पाणी ना ते मी माठामध्ये टाकते. रात्रीच्या वेळीच मी माठ भरून ठेवत असते, म्हणजे दिवसभर थंडगार पाणी राहतं त्यामध्ये. आणि माठातलं पाणी प्यायला कधी पण चांगलं फ्रीजच्या पाण्यापेक्षा. उन्हाळ्यामध्ये आपण फ्रीजचं पाणी जास्त पितो, पण माठ भरला ना तर माठात पण गार पाणी होतं. तर मी काळ्या रंगाचाच माठ आणलेला आहे ह्यावेळेस, लाल रंगाचाही माठ होता माझ्याकडे. गणपती बाप्पांची तर पूजा झालेली आहे आणि मिस्टर पण बसलेले आहे.
सर्वांना शुभ सकाळ.
हम्म.
हा, आता मला चहा भेटेल का नाश्ता भेटेल?
काय देऊ?
काय आता जे येईन ते आता तुम्ही बनवणार आहे, तुम्ही देणार आहे, तेव्हा मला काय बनवा.
पोहे बनवू? हम्म. पहाटे तुम्ही आवाज देत होते पण मला ऐकायलाच आलं नाही हो.
अरे पंधरा मिनिटं तुम्हाला आवाज दिले, मी कॉल बी केला तरी तुम्ही दार उघडेना. मी रात्री दहालाच गेलो आणि सव्वा चारला तुम्हाला कॉल करीत होतो.
कूलरच्या आवाजामुळे ना आवाज आला नाही आम्हाला मिस्टरांचा. पहाटे आले ना ते शेतामध्ये पाणी भरायला गेले होते, रात्री दहा वाजता गेले होते ना, आणि पहाटे आले चार सव्वा चार वाजता. पण इथे हॉलमध्ये राहुल आणि मी झोपलेली होती. ते खूप वेळ आवाज देत होते पण मला ऐकायलाच येत नव्हतं. इतकी दमली होती ना काल मी आणि सुम झोपत होते, त्याच्यामुळे ऐकायला आलं नाही. त्यांनी शेवटी दरवाजा वाजवला तेव्हा मी उठली. आणि कूलरच्या आवाजामुळे खरंच ऐकायला येत नाही, कारण याचीच भनभन इतकी राहते ना रात्रभर.
पण मग फोनचा आवाज नाही आला तुम्हाला?
नाही, फोन फोन तर आपले सायलेंट असतील का रे दोघांचे?
माझा स्विच ऑफ होता माझा.
याचा स्विच ऑफ होता.
अरे पंधरा मिनिटं आवाज देत होतो मी, मी वैतागलो, खिडकी सुद्धा वाजवली.
<laughs> राहुल तर रात्री दीडला झोपला का दोनला झोपला रे?
दोनला.
आणि आता बघा उठला.
आणि तू मागं पाहिलं नाही का मी झोपेले का नाही, आहे का नाही?
आंघोळ कर.
नव्हते तुम्ही.
नव्हते तर मग तू दरवाजा लावला
मग ही मम्मी म्हटली की विचारलं कडी लावले का, मी म्हटलं हा लावले.
बापरे, एवढा मोठा साप पाहिलाय मी. डायरेक्ट म्हटले आता दरवाजा डायरेक्ट कडी लावून घे. अहो आपण पहिले फक्त दरवाजा लोटायचो, पण आता ओट्यावरती तो साप डायरेक्ट येतोय, त्याच्यामुळं मी ना दरवाजाला कडी लावली आणि खाली ते पायपुसणी ना ती लावून दिली सापटीमधून येऊ नये म्हणून. इतकं म्हणजे टेन्शन आलं मला ना कालपासून. पोहे करते. तुझं काय खाणार आहे पोहे?
काय नाश्ता मग विषय आहे का?
हे काय पोहे भिजवले.
घे ना तवर.
माझा तर उपवास आहे, पण या दोघांसाठी करते आता मी पोहे. आज प्रदोष आहे ना.
माईक ऑर्डर करेल आहे बघा मम्मी मी.
केला का माईक ऑर्डर?
हा
बरं झालं. हे मॉलचं काम आहे ना, अजून वर्ष दीड वर्ष काही संपायचं नाही, पण त्याचा दिवसभर आवाज चालू राहतो. ते मार्बल फरशी वगैरे कट करताना त्याच्यामुळे. तर राहुलला बोलली मी चांगल्या प्रकारचा मस्त माईक घेऊन ये. मी मला चहा ठेवते एका साईडला, यांना पोहे बनवते. चला मस्त पोहे झाले इथे. कोथिंबीर काही नव्हती माझ्याकडे. दात घासले का रे?
हो मग
आता टरबूज खाणार का पोहे खाणार?
दोन्ही बी
धर तुला इथं ठेवू का? पंखा का बरं बंद आहे?
तूच केला असेल.
अरे बस ना वरती, खाली का बरं बसतोय?
गोळा खा.
अरे ते वरती खाली ना तिथं नीट नाही बसते.
अरे प्लेट घ्यायची, कापून घ्यायचं, पिशवीवर सांडणारच आहे ना पाणी, मग पिशवी खराब ना.
हम्म.
मग
कपडा पण त्याचा कागद कसा आहे, पाणी नाही हे करणार, शोषून नाही घेणार.
चला या मस्त चहा घ्यायला, कडक कडक चहा पाणी झाला, नाश्ता झाला. आता पोस्टामध्ये चाललोय मसाले कुरिअर करायला. लाडू पण आहे का रे?
वाळू ना.
आणि पुढे जाणार आहे तिथून एका ठिकाणी चूल बघायला, कारण मला खूप दिवसांपासून आहे ना मातीची चूल आणायची होती. खरं तर मी घरीच करणार होते, पण घरी माती नाही ना आसपास आता कुठे, त्यामुळे मग म्हटलं चला चूल घेऊ आणि एक दोन वस्तूही घ्यायच्या आहेत. तर चला चला. सध्या आता सकाळीसुद्धा फार कडाक्याचं ऊन पडतं. सिद्धिविनायक गणपती बाप्पांचं मंदिर आहे ना, त्या एरियाला गणेशपेठ म्हणतात. तर इथेच आली मी एका शॉपमध्ये आणि राहुलला राहुलच्या पप्पांना दोघांना पण बरमुडा घ्यायच्या होत्या, म्हणजे शॉर्ट पॅन्ट घ्यायच्या होत्या. उन्हाळ्यामध्ये जीन्स किंवा नाईट पॅन्ट घातल्यामुळे ना फार गरम होतं, त्यामुळे दोघांना पण चार पॅन्ट घेतल्या आम्ही तिथून. आणि त्यानंतर मग पुढे पोस्टामध्ये जायचं होतं, मसाले आणि लाडू कुरिअर करायचे होते. पण पोस्ट ऑफिस आज आहे ना बंद होतं, सुट्टी होती, तर कुलूप लावलेलं होतं बाहेर. मग मिस्टरांना म्हटलं आता चला भाजीपाला घेऊ, कारण तिथून जवळपासच आहे ना भाजीपाला पण मिळतो. तर इथे ना व्यापारी लोक भाजीपाला घेत असतात शेतकऱ्यांकडून. तर इथूनच मग मी ना भाजी घेतली, मेथीची नाही घेतली मी, तांदूळका घेतली. तर तांदूळका मला खूप आवडते. अजून मी बराचसा भाजीपाला घेतला इथून, जास्त काही नव्हता पण जो दिसला तो मी घेतला. त्यानंतर मग मला पुढे जायचं होतं कुंभार गल्लीमध्ये. तर सिन्नरमध्येच आहे ना कुंभार गल्ली आहे, तिथे ना माठ, मातीची भांडी, चूल सर्व काही मिळतं. तर इथे बाहेर ठेवलेले आहे बघा खूप साऱ्या व्हरायटीमध्ये. इथे मी चूल, मातीची भांडी बघितली. तर चूल सिमेंटमध्ये पण होती, पण मला मातीमध्येच घ्यायची होती, कारण सिमेंटची चूल आहे ना कधी कधी तडकते, म्हणून मग मी ही मातीची आणली. सगळी माती माती झाली आणि ठेवते तर जिन्याच्या टप्प्यावर. हां हां सरकव इकडं तोंड कर ना चुलीचं, चूल फिरव व्यवस्थित दिसल अशी कॅमेऱ्यात.
असं
हां
असं
कशी वाटते,
मस्त आहे.
आवडला का कलर तुला?
हा मग.
तर शॉर्ट बरमोडा आणला आहे मी राहुलला आणि राहुलच्या पप्पांना. कलर कोणते कोणते चांगले वाटताय रे? ही मी तुलाच घेतली होती, पप्पा खूप खराब करतील ना मळ्यात ती, म्हटलं ही जरा फ्रेश पण आहे.
ही आणि ही या दोन्ही घालतो ना. हम्म.
आणि हा हा कलर आवडला ग्रे तुला? हा ग्रीन पण छान होता.
हम्म. छान आहे. काय नाही. बरोबर.
अरे बरंच महाग आहे ही, बघ ना, ही सहाशे रुपयाची एक आहे. हं, आणि ही ना ही सहाशे नव्याण्णव. चारच पॅन्टचं पॅन्टचं बिल मी किती दिलं? तेवीसशे रुपये.
हा ना.
पण म्हटलं चला आता वस्तू एकदाच घ्यायची तर मग चांगली क्वालिटीची घेऊ. ते बोलले दीडशे दोनशे पण आहे हलक्या क्वालिटीची, पण म्हटलं नको. आणि कॉटन शिवाय गरम होणार नाही.
आणि कोण आलं बघ ना, एकदा थोडा दरवाजात कॅमेरा फिरव.
काय ग आज कशा काय उगवल्या तुम्ही आमच्या घरी?
काय ग, शॉपिंग केली का?
अगं
अगं इथं आले होते ब्लाऊज शिवायला टाकायला, म्हणून आले.
टाकला का?
काय घेतलं? नाईट पॅन्ट.
अगं त्या पप्पांना आणि राहुलला आहे ना उन्हाळ्यामध्ये गरम होतं ना जीन्स घालून, नाईट पॅन्ट पण लांब आहे त्यांच्या दोघांच्या, तर मी ह्या शॉर्ट बरमुडा घेऊन आली.
हा. हम्म.
ती सहाशे सातशे रुपयाची आहे.
छान आहे, छान आहे. कुठून आणल्या?
सिलेक्शन नाही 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 पवाराच्या इथे.
रिलायन्स मध्ये पण होत्या ना. रिलायन्स मध्ये खूप भारी होत्या मग. म्हणजे तिथं रेंज अशीच आहे, पैसे कमी कुठंच नाही.
जाऊ दे, कुठे काही कमी भेटणार नाहीये, पण टिकाऊ भेटले आहे बस.
हा, आज प्रदोष आहे बरं का.
अगं प्रदोषच आहे, पण काय सांगते आता, मी तर काहीच खाल्लं नाही, भूक तर लागली आहे. द्राक्ष आणले मी, फ्रीजमध्ये ठेव ना धुवून, तेवढं काम कर ना, तुलाच लागतं खायला.
हम्म. थोडं काढून ठेव, काढून ठेव दूध.
हां हां मी द्राक्ष आणले आणि थोडासा भाजीपालाही आणला. तुला खायचे का गं द्राक्ष?
सकाळी सकाळी.
तुमचं काय फ्रूटचं शॉप आहे बाई, पण मग मी ना तुमच्याकडूनच घेतले असते, पण आणले आता मार्केटमध्ये गेली तर म्हटलं परत तिकडे जा इकडे जा.
हा, जाऊ दे. पण नको. काय आहे का खायला?
राहुल स्वच्छ धू. खायला तुला काय खायचंय? तू खायला आली का?
काहीतरी प्यायचंय. एवढं दुधाच्या पिशव्या का बरं ग?
अगं मला कुल्फी बनवायची होती म्हणून आणून ठेवल्या पिशवी.
हम्म, ताकाची पिशवी आणायच्या ना.
असं काय माहिती तू येणार आहे बाई.
मला ना काहीतरी प्यायचंय.
काय प्यायचंय आता तुला?
गाडी नाही ना, आपण गावात गेलो असतो.
पप्पा
ऊसाचा रस आणायला लावू का पप्पांना?
हा ना.
मग थांब मी सांगते.
कॉल कर पप्पा.
नाही तर मग जाऊ दे, मी जाते घरी.
अगं थांब ना, पप्पा लगेच येतील दोन मिनिटात, पुलावरच गेले.
परत मम्मी तर
प्यायचं का गाजर रस प्यायचा आहे तुम्हाला?
आणला का उचललं?
हा द्या ना द्या ना पटकन.
हा हा, कधीची वाट बघते मी, लवकर घ्या लवकर द्या. आण ना ग्लास, आण रे आपले काचेचे मस्त.
पूजालाच भूक लागली आहे. काचेचे ग्लास आण रे इथं, द्या तिच्याकडे द्या, टेबलवर ठेवा.
ठेवा इथं. बापरे, हा आधी पातेल्यात काढावं लागेल.
अगं मला आहे ना र रसच प्यायचा होता मार्केटमध्ये जाऊन, पण चूल होती ना.
आण ना एक ताटली आण ना मस्त. मग ऊसाचा रस त्याच्यात काढू, बर्फ वगैरे टाकू, मग ग्लासमध्ये घेऊ असं. काय कसलाय ग, कसला ग्लास आहे ह्या?
अगं मी आणले नवीन.
रेनबो ग्लास.
माझ्याकडे चूल होती ना मातीची, त्याच्यामुळे मग मला काही कुठे उतरताच आलं नाही रस प्यायला. बरं झालं पूजाच्या निमित्ताने मला रस प्यायला मिळतोय. ऊसाचा रस मला खूप आवडतो. असं सोडू नका ना, डायरेक्ट कापा ना टोक पिशवीचं,
ते कात्रीनी ना कापू आपण पिशवीचं टोक, थांबा.
असं तिथून तिथून पॅकच राहू द्या ते.
पिशवी पिशवी
अहो रस नाही का आता.
अच्छा, पिशवीत पिशवी का?
ही काही एक काढली.
काढा काढा.
किती आणला हो?
जास्त वाटतोय मला.
यायचं आहे का तुम्हाला?
जास्त वाटतंय म्हणून म्हटलं किती आणला.
जास्त वाटतोय जास्त. बाथरूम मध्ये बर्फ टाका, बर्फ आणलाय ना? नाही आधी ना ग्लासमध्ये टा घे मम्मी.
सेपरेट टाका. मागच्या जन्मात काय ऊसाच्या दुकानावर कामाला होती काय?
<laughs> असं काय बोलतोय?
मग हा बर्फ फोड ना अण्णा.
आणि तूच होता बर्फ फोडायला मदतीला अण्णा.
आपण दोघं मिळून मागच्या जन्मात ऊसाचं गुऱ्हाळ चालवत होतो, माहिती का तुला? <laughs> आम्ही दोघं मिळून मागच्या जन्मात हा ना, म्हणून मला सवय झाली आहे.
<laughs>
हा, म्हणून मला टेबल साफ करायला लावला.
म्हणून म्हटलं टेबल साफ करून घे, ग्लास ठेवायचे आपल्याला.
तू मालक होती, मी कामगार होतो. हा?
हम्म. कोणाला बर्फ जास्त आवडतो?
मला.
बर्फ टाकू नये, पण कसं आहे खूप कोमट लागेल ना रस, आणि मला नाही आवडत, मला एकदम थंड आवडतो, थंड.
हा ना, गरम होतय, थंडगार पाहिजे.
हा, याच्यात ते.
उचला ग्लास उचला, अजून देऊ
हा, बा.
हम्म, दे. हम्म, दे.
पूजा?
थोडा भरला का थोडा कमी करायचा.
अजून रस आहे बरं का पूजा आपल्या दोघींना. थांब या पातेल्यात बर्फ टाकते.
हम्म.
थांब ना, हे पातेलं घ्या ना एक मिनिट इकडं.
जास्त झाला का? घ्या पिऊन पप्पा.
घ्या,
आव घ्या ना पिऊन.
नाही नाही पातेल्यात टाकू नका, दिलायचं पिऊन घ्या.
ओढून घ्या.
मस्त आहे, तुला अजून घे,
तू बनवलाय ना? हा, उसाचं गुराळ तुझंच होतं नाही का? <laughs>
मस्त वाटतंय.
बाय बाय, येते मी, येते म्हणजे पुन्हा भेटू परत.
ठीक आहे चाल.
येऊ का ग?
अडीच वाजले दुपारचे. चला आता ह्या व्हिडिओची इथेच एंडिंग करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ थोडा उशिरा आलाय तुम्हाला, पण चला आवडलं तर लाईक करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू आपण, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. मी पण आता थोडा वेळ ना आराम करणार आहे.